कोल्हापूर खंडपीठाच्या मागणीसाठी गेली चाळीस वर्षे सातत्यानं सुरू असलेला लढा आता अधिक तीव्र होत चाललाय. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनीही या मागणीला पाठिंबा दिला असून राज्य सरकारनं तातडीनं निर्णय घ्यावा अशी ठाम मागणी केली आहे. नुकत्याच कोल्हापूर दौऱ्यावर आलेल्या शिंदे यांची खंडपीठ कृती समितीचे सदस्य माणिक पाटील चुयेकर यांनी भेट घेतली आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठासाठी कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या सहा जिल्ह्यातील जनतेचा मागील चाळीस वर्षांपासून अखंड लढा सुरू आहे. या लोकहिताच्या मागणीसाठी राज्य शासनानं तातडीनं निर्णय घ्यावा अशी ठाम मागणी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी सोमवारी केली. शिंदे नुकतेच कोल्हापूर दौऱ्यावर आले असताना खंडपीठ कृती समितीचे सदस्य माणिक पाटील चुयेकर यांनी त्यांची भेट घेतली. यावेळी कोल्हापूर खंडपीठाची मागणी आणि त्यासाठी सुरू असलेल्या लढ्याची सविस्तर माहिती शिंदे यांना देण्यात आली आहे. महाविकास आघाडीतील सर्वच घटक पक्ष लवकरच राज्य शासनाकडे या मागणीसाठी एकत्रितपणे आग्रही भूमिका घेणार असल्याचंही शिंदे यांनी सांगितलं. त्याचबरोबर काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनीही खंडपीठासाठी काँग्रेस पक्षानं दीर्घकाळ लढा दिल्याचं अधोरेखित केलं. या बैठकीस खासदार शाहू महाराज, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल पाटील, शशिकांत पाटील चुयेकर, बाळासाहेब खाडे, बयाजी शेळके, शंकर पाटील, भैया भुयेकर, बी एच पाटील यांच्यासह प्रमुख नेते उपस्थित होते. खंडपीठाची मागणी ही केवळ न्यायप्राप्तीसाठी नाही तर सहा जिल्ह्यातील नागरिकांच्या न्यायिक सुलभतेसाठी आवश्यक असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.